चला मग रामदास भाऊ, मी बी येतो तुमच्या संग वावरात. घरी जाऊन काय करू आता घरी बसून?
काय वावरात जाता भाऊ, आता करा ना आराम घरीच.
आ, काय आराम shantabai, आपले शेतकरी हो आपण, मी बी शेतकरीच हो. शेतकऱ्याला आराम आपल्याला पोटत नाही, आपल्याला आराम लाभतच नाही. आराम करून काय करू? तुम्ही करा आराम. आता रामदास भाऊ चालले वावरात तर मी त्याच्या संग वावरात जातो. घरी आराम दिवसभर काय शरीराला खराब करायचा आहे का आराम करून?
हो तेही आहे.
बरं चला मग रामदास भाऊ, चला येऊ वावरातून आता. बरं बुवा चला मग.
जेवायला घरी यान का डब्बा आणून देईन?
नाही नाही शांते, डब्बा गिब्बा नको आणू, जेवायला घरीच येतो आम्ही.
बरं ठीक आहे, या मग तुम्ही बारा वाजेपर्यंत या मग घरी. हं?
हो चला गुलाब भाऊ.
<laughs> आराम करा म्हटलं तर ते गेले त्याच्या संग वावरात. तसेच आहे shantabai ते गौरीचे बाबा, आरामच नाही करत बिलकुल. सकाळी उठले का त्यानं नाश्ता चहा पाणी घेतलं का बस आपल्या वावरात. तिकून आले, तिकून बारा वाजता घरी येते, जेवते आणि बस थोडस लोटलाट झाले का बस आपल्या वावरात. मग मी साडेपाच सहा वाजता मी येतो आणि ते येते. आणि माय बी तसंच आहे shantabai, मी काही आराम करत नाही. मी बी सात दिवस आपलं घाई घाईनं करणं जाणं, सहा दिवस रविवार राहते तर रविवारी पुरे कपडे काढतो घरातले, कपडे साफसफाई पुरं काढतो न, दिवसभर तेच करत राहतो घरातलं, रविवार दिवस भेटते तर. हो नाही तर काय, तर जेवढं शरीराला बिजी ठेवलं ना तेवढं शरीर चालते, हे बरोबर आहे. आपण आराम दिला शरीराला का शरीर आरामच मागते, मग आळशी बनून जाते, आळशी आळसू. हो ते तसंच आहे shantabai, ते आळशी बनून जाते मग शरीर मग. बरं ठीक आहे, तुम्ही करा आराम मग तुम्ही आता, मी येतो जराशी बाहेरून. हं? बाहेरून म्हणजे कुठं? काही नाही, इकडेच आपलं बायाले भेटून येतो. आता भेंडी गिंडी तोडायची आहे म्हटलं, अजून दोन दोन दिवसानं तोडा लागते ना भेंडी, तर भेटून येतो त्याले. तुम्ही करा ना आराम करा ना तुम्ही, गौरी आहे. बरं बरं ठीक आहे, काम पहिले मी हाव, मी घरी हाव मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, जा तुम्ही काम करा जा. गौरी स्वयंपाकाला लागली वाटते, असन स्वयंपाक घरात. आई तू काय स्वयंपाक घरात आली, तू आराम कर ना तू. काय आराम करू, झोपून राहू काय? आता एकटीच बसली होती तिकडे, तर म्हटलं चाल इकडे त्या संग बोलतो जराशी. काहून नाही, मै सासू आहे ना, गोष्टी करणं नाही तर काय म्हणून मै सासू, बापा पोरी संग गोष्टी करायला गेली म्हणून मा संग तर नाही बोलत, पण अशी म्हणून ना. कुठं कुठं तुझी सासू आहे घरी गेली, बाहेर जातो म्हणे, बाहेर सांगतो म्हणे भेंड्या तोडासाठी, तुम्ही आराम करा म्हणे, अशी मला सांग बापा. तर म्हणून मग मी इकडे आली, गावात जातो म्हणे, गावात गेली तुझी सासू. असं काय, गावात गेली का माझी सासू? जाऊ दे. काय बनवतो आता? वरण भात आणि हे गोबीची सुकी सुकी भाजी बनवतो, पोळ्या. काहून अजून चांग अजून चांगली बोलत नाही का तुझी सासू त्या संग? हं? आणि जवळ काय हमेशाच असे हेदळवादळ बोलतेत काय? हे तर पहिलेपासूनच बोलते म्हणा असे, हर पंधरा दिवस झाले का असेच होते. पण माई सासू पहिले चांगली राहे आई, माई काही बी गलती होय ना, हे मला मारायला धावे ना तर तेलेच बोले, तेलेच बोले ना हाकलून दे घराबाहेर. पण आता आता माई सासू बदलूनच गेली आई, जेव्हापासून मी ते कांता कांता मावशीला बोलली ना तेव्हापासून.
तू कायले बोलली? तू तुले बोलायचं समजत नाही गौरी, कुठं काय बोलावत हे तुला समजत नाही. आपलं चुपचाप राहाव. हा हरपली होती भेटली, आणि तुला काय गरज होती मग तिले मनाची? हा पण आई मला तसंच वाटलं. तिथं श्रावण बी होता, श्रावणला नाही कोणलं ते ना कधी मारत दिलंच काऊन कोणलं ते ना. खिचडीच्या खिचडीच्या खोलीमध्ये कोण दिलं होतं, किती दिवसभर नाही भेटली, तिथंच बसली राहिली, ती लडू लडू झोपून गेली होती. म्हणून मला वाटलं का कांता मावशीनं जाणून बुजूनच कोणलं बा. एक वेळा बी असं, एक वेळा म्हणजे त्यानं कांता मावशीनं श्रावणले माझ्यावर ठेवलं होतं आणि कामाला वावरात आमच्या आमच्याच वावरात गेले होते गेली होती. तर मी कधी बोलत बोलत फोनवर बोलत होती का काय करत होती माहित नाही. तर श्रावण तेव्हा लय लहानच होता म्हणा, लहान होता, टोंगड्यावरच चाले. तर आराध्या तशीच होती. तर तो कधी टोंगड्यावर रांगत रांगत बाहेर चालला गेला आणि तेवढ्यात आल्या त्या, तर त्यानं उचललं. तर तेव्हा लय बोलल्या मला, माई सासू बी लय बोलली मला. तर मला वाटलं का तोच बदला काढला बा, त्याच्या पोराला म्या नाही पाहिलं तर त्यानं मा पोरीला जाणून बुजून कोणलं बा असं वाटलं मला. आई गैरसमज झाला मला, पण मी माफी मागितली म्या, आता डबल नाही माफी मागितली मी. आता आता मा सासूला देखता माफी मागितली म्या. तरी माई सासू तशीच वागून राहिली आता मा संग. पहिले तर दोन चार दिवस बोललीच नाही, आठ आठ दिवस. आता बोलते तर कटावूनच बोलते, हेदडूनच बोलते. म्हणून आई मला कनी आता गमतच नाही इथं. अशी बोलते ना माई सासू. त्या दिवशी म्हणलं आई कायची भाजी बनवू, तर बनव ना तुला जे वाटते ते. आता काय नवी आहे का तू? आता का तुला दररोज भाजीच सांगत राहू काय, जे वाटते ते बनव अशी बोलली. तर मग मला कसं वाटन, मग आई माई सासू अशी बोलते का नाही, तर मग मला तुझी आठवण येते. आई एवढे तीन चार वर्ष झाले लग्नाले, पण आतापर्यंत मला तुझी आठवण नाही आली. माझ्या सासून मला तुझी आठवणच नाही येऊ दिली, पण आता आता माझी सासूच बदलली, असं हे दळूदळ बोलते, तर आता मला तुझीच आठवण येते आई. म्हणून म्हटलं होतं मी लवकर ये, मी येतो तुझ्या संग म्हणून. गलत्या तर मी पहिलेही करू, आताच थोडी पहिलेही गलत्या करू. गौरी पहिले तू गलत्या करत असशील पण घराघरामध्ये, पण आता तू ना मान मर्यादा सोडून गलत्या केल्या. हं? तुझ्या सासऱ्याला मनाची काय गरज होती का तुमच्या आईनं आराध्या हरपली आणि मग तिकडे त्या मास सासूले मनाची काय गरज होती? आ नात्यामध्ये नात्यामध्ये जेव्हा बोलणं होते ना तेव्हा या नात्यामध्ये घरच्या नात्यामध्ये दुरावा पैदा होते. हं? किती झालं तर तुझी माय नाही होते, तू मा बहिणीला काय बी बोलून देशील तर मला काही फरक नाही पडणार. मा बहिणीला बोलशील तू तुझ्या मावशीला, पण तू तुझ्या सासूच्या बहिणीला बोलशील तर तिला नक्की फरक पडल. हा किती झालं तर तुझी सासू होते. हो आई, पहिले मी कोणाला काही बोलू नाही, काहीच नाही. आणि जेव्हा एक वेळा मामी आल्या होत्या ना तर म्या पाय धुवाले म्हणजे पाणी नाही मला समजलं नाही, मी आली ना उभीच राहिली. म्या या मामा म्हणलं आणि पाय धुवायला पाणी देवाची बोलली, आठवणच नाही मला. तर त्या मामी खूप बोलल्या, पण तेव्हा एक नाही माई सासू माईकडूनच बोलली, तिलेच बोलली, तिलेच झगडा करून चालली गेली होती मग ते शोभा मामी. तर तेव्हा मला मी काहीच नाही बोलली, कोणालाच नाही बोलली, मी चुपचापच उभी होती. मी ऐकली मी जेवढं बोलल्या त्या तेवढं. हा त्याची त्या सासूची भावजी तुला बोलली, तू चुपचाप ऐकली, तर त्या सासूला वाटलं का पाय बा हे तर माई सून तर ऐकून राहिली, हेच बोलून राहिली, म्हणून तुझी सासू तुझ्या इकडून झाली. आणि तिथंच तू बोलली असती ना तुझ्या सासूच्या भावजाईले, तिथेही तुझी सासू तुला बोलली असती, असं राहते. म्हणून का नाही आपलं चुपचाप राहा लागते, लय ठिकाणी चुपचाप राहा लागते. हम्म बरोबर आहे आई, आता का नाही माहीत गलती झाली. हो दे, आता मी सुधरवून गलती, धीरे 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 माहीत गलती सुधरवून मी. हो कर आता पटपट स्वयंपाक. बारा वाजता तुझे बाबा गेले वावरात, बारा वाजता जेवायला येतील म्हणे. काय म्हणते बेबी बाई, धनश्री धनंजय जमलं ते बरोबर राहून राहिले?
काय म्हणते तू? काही नाही म्हणत, राहून राहिले बरोबर. आता सकाळीच उठली ते धनश्री, सकाळीच उठली, नाश्ता स्वयंपाक सारच केलं बापा तिनं. त्याच्यासाठी टिफिन बनवलं, आमच्यासाठी नाश्ता स्वयंपाकही केला, तोही गेला कामाले. आणि ते तिले म्हणलं जरासा आराम करते तू, तर मग तिनं आराम गिराम केला, काय केला, कल्पना संग बोलत राहिली वाटते. आणि मग भांडे कुंडे घासून आता बसली आहे तिच्या खोलीमध्ये.
करते तशी इंदिराची सून कामाले हावरी आहे, करते ते काम गिम करते म्हणा. तशी इंदिरा सुनीबद्दल काही नाही सांगे का सून अशी तशी, काहीच नाही, करते ते काम. पण तिने हे एक गोष्ट बेकार केली म्हणून त्या इंदिराले राग आला.
हम्म हे काय लय दिवसाची नाराजगी आहे काय तिची? आता दोन दिवस नाराज राहीन ना मग मनवाले येईन त्याईले, पोर पोराले ना सुनीले, चला म्हणून आता घरी म्हणून.
वाटत नाही बेबी बाई, वाटत नाही असं मला का इंदिरा ते सुनाले ना पोराले ठेवाले येईन म्हणून. इंदिराने एक वेळा निर्णय घेतला ना तिचा पक्का निर्णय राहते. आई बाई अक्का विचार करा पक्का असं राहते तिचं. हे नाही येत पोराले आणि सुनीले नेवाले. हा कदाचित अगर कल्पनानं विचार केला लेकराचा आणि लेकरू गिकरू झालं तवा शाळेत तिचं मन हलकं होऊ शकते, तवा पिघलू शकते ते. तशी नाही, तशी नाही पिघलत आता ते इंदिरा.
हम्म जाऊ दे, आहेत ते. आता सकाळीच म्हणे धनंजय, आता काही आणू काय म्हणे, काही लागते काय म्हणे. मग मा उरावर आहेत काय ते, ते त्याचं करण न खातीन, आहेत ते त्याच्या खोलीमध्ये. तू बोल कशी काय आली तर. हम्म
मी काही नाही, अशीच आली मी. आता धनंजय धनश्री रात्री मी वाकरी गिकरी आणून दिली ना, तर कशी राहून राहिले बा हेच विचारपूस करायला आली.
सादरे राहते तो माय, सादरे राहते, त्याले काय झालं, सादरे राहते.
माई येईन बाई आली बाबा, बेबी बाई गौरीची आई, तिचे बाबा दोघंही आले.
ओय मारी मा बेदरू, आता सांगून राहिली तू? हा, एवढ्या मोठ्या गोष्टी करतो आणि मग शेवटी सांगतो.
आ आता पहिले जे खबर काढायची होती ते काढली, मग नाही खबर सांगितली मी तुम्हाला. असं आहे. आले आता सकाळीच आले. आता गोल्या म्हणे पाहुणचार करतो म्हणे, तर थांबले दिवसभर. उद्या सकाळी उठून जाते. तर गोल्या आनंद ना काही आंबे गिंबे आनंद म्हणे तो.
बोलावा लागन बाई मग संध्याकाळी चहा पाणी आले. आता माहित झालं मले तर. आता आहे ना आज रातभर, रात्री तू स्वयंपाक करशील, चार वाजता मी चहाले बोलावून घेईन मग त्याले.
बोलावून घे जा मग.
विजय भाऊ, आज मी संध्याकाळी थोडासा लवकर जाईन म्हणतो. कायच्यासाठी बोल्या? आता कोणतं काम पडलं? विजय भाऊ, माझे सासू सासरे आले तर पाहुणचारासाठी बाजारातून म्हटलं आंबे नेवाचे आहे, तर म्हणून म्हणतो लवकर चालला जाईन आज. काही ना काही गोल्या, हर पंधरा दिवसानं एक महिन्यानं काही ना काही तुझे बहाणे राहतात. आज मी उशिरा येतो, आज लवकर जातो, आज मी येत नाही, कधी बायकोले दवाखान्यात नेतो, कधी पोरीले दवाखान्यात नेतो, कधी काही कधी काही कधी काही. आता सासू सासरे आले काय आंबे नेवाचे आहे सासू सासऱ्यासाठी, ने बा ने, जा लवकर जाय. काही खोटा आहे का मग रमेश? सासू सासरे आले घरी तर पाहुणचार करा नाही लागत काय? तसंच हाकला लागते का त्याला वरणाचं पाणी पाजून? आंब्याचा रस नाही खा खाऊ घाला लागन काय? आता आंब्याचं सीझन आहे तर घाल ना बा. मी काय म्हणतो, आंब्याचा रस खाऊ घाल, मटण खाऊ घाल, चिकन खाऊ घाल, सगळं खाऊ घाल. मी काय मनाई करतो काही माप वशानं खाऊ घालशील काय? घाल खाऊ घाल साजरं. पण बहाणे मोठे भारी राहते गोल्या बा तू ये, मस्त राहते. असं आहे न तसं आहे. आमच्या तर काही आमचं आमच्या बायकाही बिमार पडत नाही, आमच्या लेकरही बिमार पडत नाही, आमच्या घरी पाहुणेही येत नाही. विजय भाऊच्या माय तू याच तू याच होते जे होते ते. मग काय म्हणणं आहे तुझं? नाही जाऊ काय? नाही जाऊ काय बोल? नाही जाय ना बुवा, सासू सासरे नाराज होऊन जातील. जाय जाय, आंब्याचा रस खाऊ घाल मस्त सासू सासऱ्याले रस पुरी. गोल्या तू जाय लवकर जायचं आणि तुले चालला जातो, घेऊन जातो आंबे गिंबे, चालला जातो. कसा बोलते विजय भाऊ रमेश, तर काही काम पडलं तर लवकर गेलो तर आपण तीन पार्टनर काय त्यासाठी हाव? ज्याला काम पडलं त्यांना लवकर जाऊ शकतो ना आपण? हो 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 बरोबर आहे, जा चालला जातो ना, चालला जातो.
कांता, ए कांता,
माय पोरग एकटा आहे हो मुन्नी, माय पोरग एकटा आहे, जाऊ दे मला पटापट, आता काही नको मला थांबू.
अहो थांब, तुझ्याच कामाची गोष्ट आहे, पस्तावशील नाही ऐकशील तर तुझ्याच नुकसान होईन.
आ काय बोलून राहिली हो मुन्नी, एकदम माय नुकसान होय काय? होय बापा, काय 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 कोणती गोष्ट होय सांग बरं.
हा तुझे नुकसान होईन, ऐकून घे गोष्ट, नाही तर तूच पस्तावशील कमी या मुन्नीची गोष्टच काऊन नाही ऐकली. ऐकून घे गोष्ट माईवाली.
बोल ना तर.
तुला माहित आहे हे शांताबाईची इन आली ना, गौरीची माय, तिचा बाप बी आला.
अ my, मला तर माहितच नाही हो, तुला कोण सांगे?
मला कोणी नाही सांगत, मला सगळं माहित राहते, सगळ्या गावातल्या खबरा मला माहित राहते. मला कोणी नाही सांगितलं, पाहिली मी त्याला येताना, दिसले मला दोघंही येताना.
अ my बाई, खरंच काय हो, <laughs> काय लय आलं गड्या आता एकदम अचानक. बर झालं ये मुन्नी, बर झालं तुला सांगितलं मला.
मग पाय किती फायद्याची गोष्ट आहे तू, आणि तू चालली होती मी नाही ऐकत, माझी पोरगं एकटा आहे. मग ऐका बी लागते कधी कधी कोणाच्या गोष्टी. आता तू तुला माहित नाही राहिलं असतं आणि तू मग भोळ्या मनानं घरी राहिली असती, हे आले असते चालले गेले असते, तू चाय पिवाले नाही बोलावलं असतं तर अजून त्या गौरीला राग आला असता. तसाही तिले तुया राग आहे, अजून राग आला असता तिले, मा मा आईले मा मा सासून बोलावलं नाही चहा पिवाले, आणि थोडासा थोडा नाही काय तर शांताबाईले वाटलं असतं.
हो मुन्नी, खरंच बरं झालं तुला सांगितलं मला. आता जातो मी आणि चहा पिवाले बोलावतो त्याले.
हो बाबा जाय, तू नात्या रिश्त्यातली होय, आम्ही ना नाही बी बोलावलं तर चालते, आम्ही गावातले हो, पण तू नात्याची होय त्याच्या. हा तर तू तू तुले त्याले बोलावणं, शांताबाईच्या घरी कोणते पाहुणे आले तर तुले बोलावणं महत्वाचं आहे, भाग पडते तुले, बोलावत जाय त्याले चहा प्यावाले. हो तर शांताबाईच्या येईन हिवाई काय ना तू येईन हिवाई काय.
बरोबर आहे मुन्नी, बरोबर आहे तुया. आता shantabai माई सगळी बाई, मी आता जातो आणि त्याला बोलावतो चहा पेवाले. धन्यवाद हा मुन्नी, खरंच तुझे धन्यवाद, तुला सांगून दिलं मले.
किती वेळा तुले मी वाचवतो अशा याच्यातून, किती खबरा तुले सांगतो मी.
हा मुन्नी खरंच आता तुले कनी मी एक दिवस पार्टीत देतो मस्त साजरी. कायची पार्टी पाहिजे तर सांगून देजो. हं?
<laughs> राहू दे बापा, कायची पार्टी देतो मले, राहू दे ना. आता मला माहित होते म्हणून मी सांगतो, मा पोटात काही पचत नाही गोष्ट <laughs> म्हणून मी सांगून देतो तुले, पार्टी गिर्टी राहू दे.
नाही खरंच मुन्नी सांग मले, तेव्हा सांगतो मला, जेव्हा तुला लागल ना काही पार्टी मला सांगतो, मी देईन तुला पार्टी. हं?
पाहू आता समोरचं पाहू. तू जाय आता पटकन त्याले चहा पिवाले बोलून घे, नाही तर चालले गिल्ले जातील, काय माहित उभ्या उभ्या आले असतील तर.
हो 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 गड्या हो, हे बरोबर आहे, आता जातो मी.
माय नाव असंच मुन्नी चुगलकर नाही आहे काही, चुगलकर आडनाव आहे माया, जसं आडनाव आहे तशी फिदरत आहे माईवाले. इच्छा गोष्टी इथं मला सांगणं भागच आहे, मग त्या चांगल्या राहो का वाईट राहो.
shantabai, गौरी, सुशीलाबाई, अरे कांताबाई या या. shantabai बाहेर गेले बुवा, गावातच जातो म्हणे, गौरी स्वयंपाक करून राहिली. काही हरकत नाही, काही हरकत नाही सुशीलाबाई. मी भाऊ कुठे आहे? भाऊ नाही आले काय? आले आले, आम्ही दोघंही आलो. वावरात गेले ते रामदास भाऊ सोबत. आता येतीनच आता, बारा वाजता येईन म्हणे, येतीनच आता. चला ना मग चहा पेवाले, चला ना मग माघरी चहा पेवाले. अं, चहा तर आताच झाला कांताबाई, आता आम्ही एक दीड घंटा झाला आलो तर चहा गी झाला, इच्छा झाला, माघरचा झाला काय? माघरचा बाकी आहे, चला माघारी चहा पेवाले. हो येऊ द्या यायले. अं, येतो मग दोघं येऊ ना का एकटीच येऊ मी? एकटीलाच बोलावता का बा? नाही नाही, असं कसं बोलता सुशीलाबाई, एकटीला कशी बोलावू मी? दोघालाही म्हणतो. आता तुम्ही म्हणतास ना आता येते ना, तर म्हणून म्हणतो. आता मग गौरीचे बाबा आले का येता का मग तुम्ही घरी? तुम्ही तर माझ्या घर पाहिलंच आहे, येऊन जा मग. हं? हो येऊन जातो, हे आले का येऊन जातो मग मी तुमच्या घरी. हं. ठीक आहे मग मी आता इकडूनच आली, मी श्रावण घरी आहे. या मग, ये गौरीचे बाबा आले का या मग घरी. हं? हो कांताबाई येतोच आम्ही, या घरी आले का येतो आम्ही दोघं येतो. अमाय कांता, एवढं दचकाले काय झालं हो shantabai? कांताच होय, त्या कांताचं भूत दिसलं काय? कांताचं भूत दिसल्यावानी दचकली. अ, नाही अशी अचानक कशी म्हटलं. श्रावण कुठं आहे? श्रावण घरी आहे. मी इकडे कामानिमित्त निघाली होती बाहेर, तर मला माहित पडलं का सुशीलाबाई आल्या म्हणून. तू तर काही मला सांगतच नाही, मला माहित होते तेव्हाच मी येतो, तर मला माहित पडलं सुशीलाबाई आल्या म्हणून, म्हणून त्याला चहासाठी बोलावले आली होती. हो आता काय सांगू म्हटलं, आल्या ना आता भाऊ बी तर आले, दोघंही आले ना. हम्म आता काय सांगू म्हटलं. बरं ठीक आहे मी जातो बापा घरी, श्रावण एकटाच आहे माया. हे भाऊ आले का दोघाले माघारी पाठवून दे चहा पेवाले. हं? हो ठीक आहे मी पाठवतो दोघाले बी. या सुशीलाबाई बसा. हो shantabai बसतो ना. आले तुम्ही बाहेर सांगून? हो सांगलं सांगलं सांगलं, दोन दिवसानं.
आई घे ना, आई घे ना ये आंबे.
अमाय आणले काय रे गोल्या? लवकरच आणले, लवकरच आलं ना आज तर. हे आले का रमेश न विजय बी आले काय?
नाही आई, आज मामाजी मामीजी होत्या ना म्हणून मी लवकर सुट्टी घेतलं. मी आंबे आणायचे होते मले म्हणून मीच आलो, हे येवाचे आहे.
बरं केलं गोल्या, आज तू लवकर येऊन गेला. दे आंबे मस्त बनवतो. अजून काय काय आणलं? फक्त आंबेच आणले काय?
हिरवा सांबार आणलं, आणलं सण अद्रक, दुसरं काय लागत होतं तुम्ही सांगितलंच तर नाही ना हे आणजो ते आणजो म्हणून. मी मामा त्यांना आणलं आणि दोन चार हिरव्या भाज्या आणल्या.
काही नव्हतं लागत, मी सहज विचारून राहिले. आण दे. बरं मग सुशीलाबाई तुम्ही आराम करा, बसा, मी बनवतो मस्त रस. अ, बनवा बनवा shantabai बनवा. हा मी बसलीच आहो इथं, बनवा.
मामाजी मामीजी मी येतो जरासं बाहेरून, करा आराम तुम्ही. या या जवाई बुवा या, ठीक आहे.
चला हो सुशीलाबाई, भाऊ गुलाब भाऊ चला चहा पेवाले, चला माघारी चहा नाश्ता कराले.
बेबीबाई पण
पण बिन काही नाही, चहा पेवाले चला माघारी. भेद्रू शांते.
हो बेबीबाई मी स्वयंपाकात आहे,
हा कर कर तू स्वयंपाक कर साजरा, मी त्या आई नेले न इवायले नेतो चहा पेवाले.
हो ठीक आहे न्या. जा सुशीलाबाई या चहा पिऊन. भाऊ
चला सुशीलाबाई, गुलाब भाऊ चला.
नाही मी काय म्हणून राहिली बेबीबाई, कांताबाई बी आल्या होत्या चहा पिवाले बोलावाले, तर मी अशी म्हणतो का पहिले त्याच्या घरी जातो आणि मग तिथून चहा पिऊन मग तुमच्या घरी येतो, चालेल का नाही? पहिले ते आल्या होत्या म्हणून म्हणतो. आता हे आले मग हे जेवले आल्या बरोबर मग म्हणे मग जाऊ म्हणे, तर मग ते वाट पाहत असन ना, त्या कांताबाई वाट पाहत असन ना, तर मग तिथून येतो पहिले मग तुमच्या घरी.
असं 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 आहे काय? कांताई आली होती का बोलावाले? हा ठीक आहे मग जा मग पहिले तिच्या घरी जा, माघारी ये जा गड्या मग, पाहिला ना माघर, नाही तर बस.
हो ना हो ना बेबीबाई, पाहिलं ना मी, पाहिलं तुमचं घर. येतो ना कांताबाईच्या घरून तुमच्या घरी येतो.
ठीक आहे ठीक आहे या मग. चालली हो मी भेद्रू.
हो बेबीबाई ठीक आहे, मी शांताबाईला सांगून देतो.
काय सांगतो?
आता पहिले कांताबाईच्या घरी जाऊ ना, ते सांगून देतो का कांताबाईच्या घरी जातो म्हणून, मग बेबीबाईच्या घरी जाऊ.
अं, सांगून दे, चाल दे सांगून.
काप तू कांदे मिरची काप तू, भजायचं भिजो, उभी नको राहू, आणि कुरडे पापड काढ तळासाठी. हो आई ठीक आहे. आधी मला दे, मला दे, आंबा पाहिजे खा तुम्ही आंबा. हो देतो हा, थांबा तर तू बस इथंच बसली राह, मस्त गुटल्या देतो तुले. हं? गुटल्या देतो मला, दे. shantabai हे काय करून राहिला तुम्ही? आंब्याचा रस बनवतो ना सुशीलाबाई. आंब्याचा रस हाताने? ये छी, हाताने बनवता का आंब्याचा रस?
काहून सुशीलाबाई काय झालं? हातानं चांगले धुतले ना हात, चांगले डेटॉल साबणीनं हात धुतले मी, साफसुथरे माझे हात. नाही नाही shantabai नाही, किती चांगले तुम्ही हात धुवा, किती चांगले तुम्ही स्टरलाइट करा, तुम्ही हात उकडून घ्या तुम्ही हात, तरी मी हातानं बनवलेला रस मी खात नाही. मला किलीसच येते हातानं बनवलेला रस खावायची, मी माया हातानं रस बनवत नाही, मला आवडतच नाही ते. मग काय ना बनवता तो सुशीलाबाई तुम्ही रस? आम्ही तर पहिल्यापासून हातानंच बनवतो, मस्त मस्त आंब्याला चांगलं असं दाबदूब करून घेतो आणि मस्त पाण्यामध्ये पिचकतो, त्याच्यात मीठ टाकतो, थोडस साखर टाकतो, एक नंबर रस बनते. पण केसर आंबा पाहिजे, मस्त हाताचा रस मस्त जमते. मी खाणार नाही shantabai, तुम्हाला वाईट वाटलं वाटू वाटलं, पण मला नाही पसंत पडत तर नाही पसंत पडत. माझ्यासाठी दुसरी कोणती भाजी बनवता, मी रस नाही खाणार हाताचा. तुम्ही सांगा सुशीलाबाई मग कसा बनवू रस, तुम्ही कसा बनवता? मिक्सीमध्ये बनवते मी shantabai, आपली मिक्सी राहते ना त्याच्यामध्ये बनवतो मी रस, हाताने नाही बनवत मी. ठीक आहे ना मग सुशीलाबाई, ठीक आहे, तुमच्यासाठी मी मिक्सर मध्ये बनवतो, हाताने नाही बनवत. आता तर खान ना, मग खाईन बा. तुम्ही मिक्सर मस्त मिक्सरचा जार चांगला साफसूफ धुवा आणि मस्त आंबे कापून त्याच्यात टाका मस्त सप्पा हातानं, मग खाईन बा मी. तसंच करतो सुशीलाबाई, मिक्सर मध्येच बनवतो मग. हो बनवा. आणि मी कांताबाईच्या घरी जाऊन येतो, चहासाठी बोलावलं होतं त्यानं मगाशी. असं असं कधी आली होती कांता? तुम्ही बाहेरच होत्या ना shantabai, गावात होत्या तुम्ही तेव्हा चालत्या त्या. तर आता पहिले त्याच्या घरी जातो, मग बेबीबाईच्या घरी जातो. हो जा मग जा. हे पहा मिक्सर मध्ये बनवतो हा रस, मिक्सर मध्ये बनवतो, काही मनात ठेव जा नको का हातानं बनवला असेल म्हणून, चांगलं बिंदास खा जा, मिक्सर मध्ये बनवतो तुम्ही म्हणता तसं. ठीक आहे shantabai, तुम्ही मिक्सर मध्ये बनवा, खाईन मी. पण आई आपल्या घरचा मिक्सर तर खराब आहे, मग मिक्सर मध्ये कसा बनवता तुम्ही रस? अमाय हो गड्या, आपला मिक्सर तर खराब आहे गड्या. आता हो बनवून घ्या हातानं. आईले सांगू का मिक्सरनं बनवला? आईले काय लक्ष देईन काय हातानं बनवला का मिक्सरनं बनवला तर? नाही हो, असं कोणाला धोका नाही देवा. वडक वडखन तू आई, हो वडखन, मग मले मा मले मानजरीतून गिरवतं काय, काही बी बोलतो. मग काय करता आई आता वेळेवर? थांब तुम्ही गंगाच्या घरून आणतो, तिच्या घरी हाय मिक्सर, तिच्या घरून आणतो मी. हो आई ठीक आहे, असं करा, आणा गंगा काकूच्या घरून. मी आणतो मिक्सर, तोपर्यंत हे आंबे फ्रीज मध्ये ठेवून दे.